एका खेड्यात एक मुलगा राहत होता आणि त्याला शिकायची खूप इच्छा होती, पण घरची परिस्थिती खूप हलाखीची होती. त्यामुळे त्याला शेतातही काम करायला लागे आणि शाळाही शिकायला लागत होती. तर मग गावातले लोक त्याला सल्ला देत, तू अशानं पास थोडा होणार आहे, शाळा सोडून दे. पण त्याला त्याच्या मनात जिद्द होती. असं करता करता तो 12वीला आला आणि गावकऱ्यांना असं वाटलं की आता हा नापासच होते आणि परिणामही व्हायचा तोच झाला. त्याला शेतीचं काम केल्यामुळे त्याला पूर्ण वेळ अभ्यास करता नाही आला आणि तो एका विषयात म्हणजे गणितात नापास झाला. मग काय, गावकऱ्यांनी ही गोष्ट समजली. मग गावकऱ्यांनी त्याची चेष्टा करणं सुरू केली आणि तो ज्या वाटेनं शेतात जात होता त्या वाटेनं गेला की त्याला टोमणे मारू मारू हैराण करून टाकलं. तो इतका अस्वस्थ झाला की एक दिवस त्यानं त्याच्या शिक्षकाला ह्या गोष्टी सांगितले. तर शिक्षक म्हणाले, तू एक काम कर. तो म्हणे, सांगा म्हणे, तुम्ही सांगाल ते सर मी काम करतो. तर म्हणे, असं एक पसरट भांडं घे, त्या भांड्यात फुल पाणी भरून घे आणि तू ज्या वाटेनं शेतात जातं त्याच वाटेनं ते भांडं घेऊन जा. त्या मुलानं तसंच केलं. एक पसरट भांडं घेतलं, फुल पाण्यानं भरून घेतलं आणि तो ज्या वाटेनं शेतात जात होता त्या वाटेनं तो ते पाणी घेऊन गेला. पण यावेळेस त्या मुलाचं लक्ष त्या पाण्याकडे होतं आणि सरांनी सांगितलं होतं की अट एक आहे की पाणी घेऊन जाताना त्या भांड्यातला एकही थेंब खाली सांडला पाहिजे नाही. मग त्या मुलानं ते भांडं नेताना त्याचं पूर्ण लक्ष त्या भांड्याकडे होतं आणि त्याने एकही थेंब सांडू दिला नाही. परिणाम हा झाला की लोकांचे टोमणे, लोकांचा आवाज त्या दिवशी त्याच्या कानावर पडलाच नाही. त्या दिवशी तो समजून चुकला की आपण जे काम करतो त्यावेळेस आपलं पूर्ण लक्ष आपल्या कामाकडे असलं पाहिजे. जेव्हा आपलं पूर्ण लक्ष आपल्या कामाकडे असते तेव्हा लोक काय टोमणे मारतात, काय लोक काय बोलतात, तो आवाज आपल्या कानापर्यंत पडतच नाही. जसं एखादा कॅमेरामन त्याच्या विषयावरच लक्ष केंद्रित करतो, त्याचं कुठंच लक्ष नसते, त्यामुळे त्याचं काम तो परफेक्ट करतो. तसंच जर आपण आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला लोकांचे टोमणे आपल्या कानापर्यंत येणारच नाही. त्यासाठी आपलं पूर्ण लक्ष आपल्या ध्येयावर केंद्रित करा. लोकांचं काय आहे, चांगलं झालं तर लोक हात दाखवतील, वाईट झालं तर दात दाखवतील, बरोबर ना? आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट जरूर करा.